नमस्कार.
नमस्कार.
काकाजी, आपलं पहिले परिचय द्या.
माझं नाव श्रीराम गणूजी राठोड, राहणार पिंपळगाव चांभारे, तालुका बार्शीटाकळी, जिल्हा अकोला.
अच्छा, हे आपण जो बैल आहे, याला काय त्रास होता आपल्याला?
याला पहिल्यांदा हे रोडपणा होता हा.
अच्छा.
याला संडास लागली होती.
अच्छा.
चारा खात नव्हता, पाणी पित नव्हता.
अच्छा, आणि हा एकदम कसा झाला होता तुम्ही म्हणत होते?
एकदम रोड झालता.
अच्छा.
आणि मी विक्री काढली होती, विक्री काढला होता याला.
अच्छा, बैलाला.
मला ते व्यापारी 12,000 रुपयात मागे.
व्यापारी 12,000 मागे. ते कशासाठी?
ते कपासाठी.
कापासाठी. म्हणजे तो एकदम मराजोक्त झाला होता.
यायला द्यायचा होता सर.
हो, मराजोक्त झाला.
बरोबर?
हो.
आणि मग आपण काय केलं याला?
ते मिल्क चार्जर दिला याला.
अच्छा.
आणि या अलपमधून याला खाऊ घातला मी 3 दिवस 100-100 ग्रॅम.
अच्छा.
नंतर 50-50 ग्रॅम खाऊ घातलं.
बरोबर.
तेव्हापासून भरपूर पाणी पिते, भरपूर चाराही खाते आणि संडाससुद्धा सुधरली याची.
संडासही सुधारली.
हा.
आणि पहिले तुम्ही म्हणत होते संडासात काही विशिष्ट वास
याचा पतली संडास येते, त्याचा वास येत होता.
वास येत होता.
अच्छा, वास यायचा पहिले ना?
हो, हो.
आणि आता कशी येते आहे संडास?
आता संडास घट्ट येते त्याची.
घट्ट येते आहे. आणि एक विशिष्ट कलर पण आपण त्या, ते बघा, तो करतोय शेण.
आली बघ. चमक चमक.
सर, पण तुमच्या ज्यानं जास्त मस्त जोरदार हागू राहिला ते. कमी वेळात दोन वेळा संडास केली त्यानं. वेळ कमी नाही घेतला.
म्हणजे पोट साफ होतंय त्याचं थोडक्यात.
पहिले कसं व्हायचं?
पहिले खूप रोड व्हायचा.
हा. आणि तुम्ही विकऱ्या काढला होता तो एवढा म्हणजे?
हो, मरते म्हटलं ते पैसे विकून घ्यायचे बसून.
सर,
बरोबर. दादा, तुम्ही हा बैल नेहमी पाहायचे आहे ना?
हो.
हा, हो.
हा, तुम्ही बाजूला शेती आहे तुमची?
शेती माझी समोर आहे तिकडे.
अच्छा.
दररोज.
काय कसा वाटायचा तो पहिले?
लय लोड होता सर. खात पित नव्हता, काही नाही. हे तंदुरुस्त दिसायचा.
अच्छा.
आणि हे एकदम लोडका असा एकदम.
अच्छा, आणि आता काय वाटतं?
आता लय फरक पडला त्याच्यावर.
तो आता त्याच्या बरोबरीला आलाय.
बाबाचं म्हणणं काय सर, बाबाचं म्हणणं काय, एकदम लोड गाई आण म्हणते इकत दोन.
हा.
आणि ते मिल्क चार्जर चरून त्याला तंदुरुस्त बनवू.
एवढा त्यांचा आत्मविश्वास आहे.
किती होऊन जाते भरपूर आपल्या घरी.
हो.
हा, त्याला अनुभव घडला.
माझा धंदा आहे, चालेल. जर आपण बाजारात जाऊ बा, आता जे कसा म्हणले तर गाई कापाले, ते गाय विकत घ्यायची आपण.
बकऱ्या पण तशाच घ्यायच्या.
बकऱ्या त्याला मिल्क चार्जर खाऊ घालायचा.
बकरी तशाच घ्यायच्या,
एवढा आत्मविश्वास निर्माण झाला तुम्हाला.
हा, हा, बरोबर आहे सर.
अरे वा.
आपण दुरुस्त करू त्याला हे मिल्क चार्जर.
स्वतः विश्वास म्हणजे भरोसा.
खरोखर रिझल्ट आहे सर, 100% रिझल्ट आहे.
100% रिझल्ट आहे.
100%.
अच्छा.
अच्छा, याच्या अगोदर आपण दवाखान्यात किती पैसे खर्च केले?
कोणी बी वापरा.
काही नाही, नाही, नेलं कुठे.
पहिले, पहिले.
पहिले केलं याचा खर्च.
पहिले सलाईना तीन सलाईना झाल्या.
सलाईन लागल्या.
तीन सलाईना झाल्या.
काहीच रिझल्ट नाही, काहीच नाही.
अच्छा, त्यांनी काही फरक पडला का?
काहीच नाही, काही नाही.
आणि आपलं फक्त मिल्क चार्जर किती रुपयाचं?
1 किलो असं तर समजा ते 33 रुपयाचं पडते ते.
रोजचं?
एक डोस समजा.
बरोबर.
त्या 33 रुपयामध्येच आपल्याला फरक पडला. 33 रुपयात.
आणि शेण पण तुम्हाला वापरायला भेटणार आहे शेतासाठी.
हो, हो.
तो एक वेगळा फायदा झाला. जे राम सर म्हणताय गोअमृत, हा शेण तुम्हाला वेगळा भेटणार.
हो.
म्हणजे जिथं तुम्हाला दवाखान्याला 3-4 हजार, 5 हजार खर्च झालं, त्याच्यातही तो बैल सुधारला नाही.
नाही.
आणि हे 330 रुपयाच्या पुड्यात असं म्हणू शकतो आपण, है ना?
जमलं, जमलं. हो, हो, बिलकुल, बिलकुल. 100%, 100% म्हणू शकता.
बरं, तुम्ही सर, आपण जे परिसरात जे आता आपल्याकडं खूप प्रॉब्लेम आहे, जसा गायींना पातळ शेण होत आहे किंवा बैल जे हे होत आहे, तर तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू इच्छा?
हो. माझं तर आव्हान राहील सर, कास्तकार म्हटलं की बैल आणि गाई हर प्रत्येकाजवळ राहतात.
बरोबर.
प्रत्येकाच्या घरी 5 किलोची एक बकेट मिल्क चार्जरची असावी.
क्या बात.
हो.
आणि जे शेतकरी म्हणजे आजारी गायला कापायला देतात, बरोबर आहे, बैलाला कापायला देतात, कापायला विकणार नाविलाजाने, तर त्यांच्यासाठी काय सांगाल?
त्याचा जीव वाचणार सर. मिल्क चार्जर चारल्यानं त्याचा जीव वाचल, त्या गाईचा जीव वाचल, त्याने ते सुधरल आणि तंदुरुस्त राहील.
तुम्हाला किती दिवसाचा रिझल्ट भेटला खाऊ घातल्यानंतर?
एकाच याच्यात नाही सर, 100 ग्रॅम दिले की नाही, लगेच संध्याकाळी त्याचं शेण जाळलं.
पहिल्याच दिवशी? अरे वा.
हो हो, 1 किलो मध्ये बिलकुल कव्हर झाला तो एकाच किलो.
आणि तो जर रिपेअर झाला ना सर, तुम्ही गाय घेतल्या असत्या का हो?
नाही नाही, ते विचार मनात आलाच नाही ना.
चांगल्या गाया नसत्या घेतल्या तुम्ही?
विचार आला सर त्या औषधीमुळे.
त्या औषधामुळे ते विचार आला.
अच्छा.
पावर दाखवली तेवढी.
तो आत्मविश्वास वाढला.
हा, बरोबर सर. आत्मविश्वास वाढणं म्हणजे लय गरजेचं आहे.
याची तब्येत खराब झाली म्हणून नाही तर आतापर्यंत गाई आणल्या असतात.
आतापर्यंत आणलं.
अच्छा.
बाजारात जाऊन.
मी 14 दिवस
रोड गाई घेऊन म्हणलं आपण.
म्हणजे विचार होता सर मनात
कमी पैशात भेटते.
हा, हा.
मिल्क चार्जर खाऊन मग आपण तंदुरुस्त करू.
बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणजे कमी पैशात गाई आणायच्या, त्यांना मिल्क चार्जर खाऊ घालून तंदुरुस्त करायचं आणि फायदा घ्यायचा.
तंदुरुस्त बनायचं.
त्याच्यापासून फायदा घेऊ.
बरोबर. आणि तीच जर तयार गाय घेतली तर ती महाग पडते.
महाग पडते.
बरोबर. आणि ती जर थोडी रोड घेतली ती स्वस्त. आणि आपल्याला माहित आहे ही रोड झालेली आपण
तर हे या बैलाचं झालं झालं, पण माझ्या नाताकडे 12,000 रुपयाची एक बकरी आणली त्यांना,
म्हणजे
हा.
राजस्थानी बकरी लांबकानी. ती बकरी तिच्या गर्भाशयामधून पस निघत होता.
असं पच निघत होता सर. आणि त्यानं जवळपास 7 ते 8 हजार रुपये खर्च केला. माझा म्हणजे चुलत बहिणीचाच मुलगा आहे.
हम्म.
तर मामा असं असं झालं म्हणे, म्हटलं एक काम कर, असे 350 रुपये तुझे हरपले बा, माझ्यावर विश्वास कर.
हम्म, हम्म.
तर त्याला ते दिलं ना सर, एकदम बकरी आता तंदुरुस्त झाली.
तंदुरुस्त झाली.
अरे वा. गर्भाशयामधून स्राव होत होता.
असं स्त्राव होत होता.
पस सारखा पस निघते की नाही?
पस निघत
पू म्हणजे पू म्हणतात.
पू तसं निघत होता.
लाल पाणी असं चिकट
घाण घाण घाण.
अरे बापरे.
मग ते सगळं क्लिअर झालं.
सगळं क्लिअर झालं.
आणि जसं बाबा म्हटले की आता समजा आपण ज्या भाकड गायी आहे ज्या कापायला जातात त्या जर आणल्या आणि त्या जर तंदुरुस्त केल्या तर परत तुम्ही त्या घरी सांभाळाल आणि इतर शेतकरी बी सांभाळतील, तुम्हाला फायदा तर होईलच, परंतु पुण्य जे भेटणार आहे ते
सांभाळतील. ते ते फार महत्वाची गोष्ट, ते फार महत्वाचं.
हो, पुण्य तर सर्वात महत्वाचं सर्वात महत्वाचं.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे तुम्ही त्यांना त्यांचा जीव वाचवणार आहे आणि त्यांना जीवनदान देणार आहे, हे सगळ्यात मोठं पुण्य आहे.
हो.
आणि हे पुण्य तुम्हाला मिळू शकतं आणि तुम्हालाच नाही तर महाराष्ट्रभरातल्या सगळ्या शेतकऱ्यांना मिळू शकतं.
बरोबर आहे सर.
त्यांनी काय करायला पाहिजे एकदा सविस्तर सांगा.
बिलकुल मिल्क चार्जर चारलंच पाहिजे.
चारलं पाहिजे.
मिल्क चार्जर असं एक वरदान आहे जनावरांसाठी, वरदान आहे, वरदान.
बरोबर ना?
हो हो.
म्हणजे तुम्ही फक्त बैलावरच एवढा एक्सपिरियन्स घेतला.
बैलावरच.
गाय आल्यानंतर तर तुम्ही
त्यावेळेस दूध तुम्ही प्याल ते दुधाचा तुम्हाला आनंद
तुम्ही दूध जेव्हा
हा, ते चमत्कारच वेगळा दिसतो.
घेऊ सर, आता घेऊ. एकदम रोड आणील, बिलकुल एकदम रोड आणील.
आता 8 दिवसातच आणतो.
अशक्त
काहीच हरकत नाही, 100 टक्के.
अशक्त आणील बिलकुल. आणि
तुम्ही दोन गायांचा जीव पण वाचवणार आहे आणि तुमचं कुटुंब त्यांनी दूध खाऊन एकदम दष्टपुष्ट होणार आहे, बरोबर आहे की नाही?
तुमचं नाव आणि तुम्हाला मार्गदर्शन कोणी केलं ते सांगा.
मिल्क माझं नाव उल्हास श्रीराम राठोड, मुक्काम पिंपळगाव चांभारे. मला मार्गदर्शन केलं गुप्ता सर, मूर्तिजापूरचे आहेत आपले मोहित गुप्ता सर.
माझं नाव मोहित नंदकिशोर गुप्ता, गुप्ता ॲग्रो सर्व्हिसेस, मूर्तिजापूर, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला. माझा मोबाईल नंबर आहे 7775063456.
धन्यवाद सर.